झुक झुक अगन गाडी होतं का ना, होतं का ना? झुक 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 अगन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया.
मामाच्या गावाला
तुम्हाला लय गडबड झाली हो मामाच्या गावाला जायची. मी तिकडं सांगते लेकरं हो. हो, म्हणून मामाला गोड बोलून राहत, पळती झाडे पाहूया. काय बात आहे, काय बात आहे, काय स्वरात म्हणते तो. म्हणून मामाच्या गावाला जायचा आनंद वेगळा होता का नाही लेकरं? वेगळा होता का नाही? खरं बोला खरं, तुमच्या खिशात असणाऱ्या फोनची शपथ आहे तुम्हाला. हो, मामाच्या गावाला जायचा आनंद होता, पण आता मामा बोलवत आता कुशाल नाही म्हणतात. नाही, बरोबर आहे. आधी मामा बोलवत होता, आता भाच्यालाच म्हणावं लागते, मामा तुझा माझ्यावर भरोसा नाही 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 का? गुड्डीचा यंदा ग्रॅज्युएशन करायचं, इकडं फिरकायचं सुद्धा लय अवघड आहे. हा, काय जरी झालं तर दाद्या सांगू तुला, पुढच्या लेकराची परिस्थिती पाहिजे ना, आता सावध होऊन राहायचं, मामाला गोड बोलून राहायचं. तेवढी मामाची दिली तर दिली पोरगी, आहे का? आता ती मागच्या कोपऱ्यातली एवढी पोरं हसतेत का, इथं मामालाच मामी भेट नाही. तीच आमच्या आईच्या पाठीमागं लागला, बघ एखादी बघ एखादी, आमचं कसं होईल का नाही? याला कारणीभूत आपण आहे. म्हणून स्त्रीभ्रूण हत्या थांबवा. म्हणजे लेकरं.